मित्रांनो नमस्कार. संभाजीनगरमध्ये काल भाजपने तिकीट कापल्याने कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केली. कार्यकर्ते नाराज झाले. पण कार्यकर्त्यांनी यामुळे सावे, कराड यांच्या गाड्या अडवून नाराजी व्यक्त केली. अनेक वर्षे पक्षाशी एकनिष्ठ राहून आता आमचेच तिकीट कापले गेले. अतुल भदाणे हा कराड यांचा पी ए आहे. मला तिकीट नाकारून सावेंनी पी एला तिकीट दिलं. मी रात्रंदिवस पक्षासाठी झटलो. पक्षाने मला तिकीट नाकारून कराडांची पार्टी प्रायव्हेट करून टाकली, असा आरोप त्यांनी केला. भाजप कार्यालयासमोर ही घटना घडली. सावे आमच्या घरी येत होते. आम्ही लाखो रुपये प्रचारासाठी दिले, पण वेळेवर आम्हाला तिकीट नाकारून आम्हाला फक्त उमेदवारीचं लॉलीपॉप दाखवलं, अशा शब्दात संतप्त महिला कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला. काल रात्रीपासून महिला कार्यकर्त्यांनी अन्नत्याग केला. उमेदवारी अर्जावरून भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला. सावे आणि कराड यांच्या गाड्यांवर शाईफेक केली गेली. आम्ही याचे सगळे उमेदवार पाडणार आहोत, अशा शब्दात महिला आंदोलकांनी राग व्यक्त केला. परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली की कराड आणि सावे यांना पळ काढावा लागला. पोलीस बंदोबस्तातच दोघांनी तिथून पळ काढला. संताप एवढा अनावर झाला की कार्यकर्त्यांनी फोटोची होळी केली, अक्षरशः फोटो जाळले. तिकीट नाकारले गेलेल्या सुवर्णा मराठे यांनी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. भाजपने संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यात आपला जोर वाढवला. दोन हजार चौदापासून अतुल सावे विजयी होत आले. भाजपच्या संभाजीनगरमध्ये चांगल्या जागा होत्या, पण भाजप सेनेच्याही जागा हिरवण्याच्या प्रयत्नात होता असं सांगितलं जातंय. याचा परिणाम असा होऊ शकतो की ज्यांना अर्ज भरता आला नाही ते पक्षाच्या विरोधात जाऊ शकतात. त्यामुळे पक्ष आणि कार्यकर्ते यांच्यातील संघर्ष वाढू शकतो. दुसरी बाजू म्हणजे काही कार्यकर्ते पक्षांतर करू शकतात. अखेर आमदार केनेकर समोर आले आणि त्यांना नाराज कार्यकर्त्यांनी प्रशांत भदाणे यांची समजूत काढत शांत केले. सावे आणि कराड यांनी तिकीट वाटप करताना निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार सर्वात आधी करणं गरजेचे आहे. नाहीतर त्यांना कार्यकर्त्यांच्या रोषाला पुन्हा सामोरे जावे लागू शकते. या सगळ्या घटनेबद्दल आपले काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा. धन्यवाद.